सातारा जिल्ह्यातील सर्वच प्रमुख धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्यानं सहा धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. यामुळे कृष्णा, कोयना, तारळी, वेण्णा, उरमोडी नद्या दुथडी भरून वाहत आहेत. दरम्यान गेल्या चोवीस तासात पडलेल्या पावसामुळे कोयना धरणात आज एक ऑगस्ट रात्री आठ वाजेपर्यंत शहाऐंशी पॉईंट एकोणीस टी एम सी पाणीसाठा झालेला आहे. आता संपूर्ण अपडेट आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पडलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातील पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. पावसामुळे धरण एक्क्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्के भरलं असून धरणात पंचेचाळीस हजार दोनशे ऐंशी क्युसेक पाण्याची आवक होत आहे. धरणातून बेचाळीस हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात केला जात आहे. यामध्ये वाढ होणार आहे. उद्या दोन ऑगस्ट सकाळी नऊ वाजल्यापासून कोयना धरणातून बावन्न हजार शंभर क्युसेक इतका विसर्ग करण्यात येणार आहे.